नमस्कार मित्रांनो, मी अर्थातच अंकुश गालवेन. तुम्ही पाहत आहात समाचार महाराष्ट्र. समाचार महाराष्ट्र यूट्यूब चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येणार. आजचा दिवस आणि आजची खबर, आजची बातमी अशी आहे की हे कानावर तुमच्या शब्द पडतील का? तुम्हाला असं इमॅजिन करायचं का? मी अजित अनंतराव पवार ईश्वर साक्षीनं शपथ घेतो की हे शब्द जर तुमच्या कानावर पडणार असतील तर मित्रांनो ही गोष्ट खरी आहे, ही गोष्ट खरी आहे. या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अजित पवारांच्या गळ्यात माळ पडू शकते. त्याची कारणं आहेत, त्याची कारणं दोन तीन कारणं आहेत की भाजपला महाराष्ट्रात भाजप व्यतिरिक्त दुसरा कोणताही पक्ष नको आहे. त्यासाठी त्यांनी एकनाथ शिंदेंना फोडलं, त्यांनी अजित पवारांना फोडलं. एकनाथ शिंदेला फोडून महाराष्ट्राचे अडीच वर्षासाठी मुख्यमंत्री आणि अजित पवारांना फोडून त्यांनी अजित पवारांना महाराष्ट्राचे मुख्य उपमुख्यमंत्री बनवलं. या निवडणुकीत एवढा बंपर विजय महायुती महायुतीला मिळाल्यानंतर भाजप देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रात संधी देईल असं मला वाटत नाही. पण जर दिलीच तर त्यांच्या पार्टीची गोष्ट आहे. पण जर महाराष्ट्रात इतर छोट्या पक्षांना संपवून भाजप वन मॅन शो महाराष्ट्रात ठेवायचा असेल तर देवेंद्र फडणवीसांना केंद्रात बोलून घेतील आणि अजित पवारांना महाराष्ट्रात संधी दिली जाईल, अजित पवारांना महाराष्ट्रात मुख्यमंत्री केलं जाईल. याचं कारण नंबर एक, शरद पवारांना पूर्ण संपवण्याचं एकमेव हत्यार म्हणजे अजित पवार. आणि आता तर या श निवडणुकीत शरद पवारांची पार्टीची एकदम धुळदाण झाली महाविकास आघाडीची. त्यात शरद पवारांच्या पार्टीचं एकदम त्यांचे चव्वेचाळीसवरनं चाळीस चाळीस पन्नासवरून आमदार त्यांचे दहा आमदार खाली महाराष्ट्राच्या विधानसभेत आता आहेत. त्यामुळं महा शरद पवारांचा गेम इथं त्यांनी लगभग बंद करण्यात आण केलेला आहे. अजित पवारांना जर मुख्यमंत्री या येत्या काळात आता दिलं तर मात्र महाराष्ट्रात शरद पवारांचा पक्ष, जो शरद पवारांचा जो पक्ष आहे तो महाराष्ट्रात राहणार नाही, एवढी भाजपला पूर्ण कल्पना आहे. एकनाथ शिंदेला ते सोडू शकत नाहीत, कारण एकनाथ शिंदेमुळे उद्धव ठाकरे संपलेले आहेत. एका दगडात दोन पक्षी भाजप मारणार आहे ह्या टायमाला, दोन पक्षी, शरद पवार आणि एकनाथ शिंदेना पूर्ण सॉरी शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना पूर्णपणे संपवून भाजप अजित पवारच्या गळ्यात माळ टाकणार. संपवायसाठी भाजप अजित अजित पवारांच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ टाकणार, तर एकनाथ शिंदेच्या गळ्यात उपमुख्यमंत्री पदाची माळ टाकणार. या महाराष्ट्रात दोनच उपमुख्य एक मुख्यमंत्री एक उपमुख्यमंत्री ठेवणार असं माझं मत आहे. कारण का देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्रात खालचं पद देऊन जमणार नाही. फडणवीसांची कामगिरी एकदम तुलनीय अतुलनीय आहे. त्यांच्या कामगिरीचा भाजपला प्रत्येक वेळी आदरच करावा लागेल. त्यांना भाजपच्या भाजपचं अध्यक्षपद दिलं जाईल किंवा केंद्रात मोठी जबाबदारी दिली दिली जाईल देवेंद्र फडणवीसांवर. पण अजित पवारांना मुख्यमंत्री करून भाजपनं एका दगडात दोन पक्षी मारलेत. मित्रांनो, मला अजित पवारांविषयी आदर आहे. अजित पवार हा धडपड्या माणूस आहे, कामाचा माणूस आहे, काम करणारा माणूस आहे. ते त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप झाले, काय झाले आपल्याशी म्हणजे मला त्यातलं काय जास्त माहिती नाही, पण भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर झाले होते. त्यांनी भ्रष्टाचाराच्या आरोपावर त्यांना भाजपनं बऱ्याच वेळा टार्गेट केलं. त्यांना त्यानंतर ते भाजपमध्ये गेले त्यांच्या युतीमध्ये आणि त्यानंतर ते सरकारमध्ये गेले, सरकारमध्ये उपमुख्यमंत्री झाले. पण त्यांच्या युतीनं यावेळेला महाराष्ट्रात बंपर जागा जिंकून महाराष्ट्राच्या विधानसभेतलं विरोधी पक्ष नेतेपद सुद्धा विरोधी पक्षाला ठेवलेलं नाही, एवढी मोठी जीत त्यांनी दाखल केली, म्हणजे मिळवून आणलंय. त्यामुळं भाजप आता हे करणार की अजित पवार हे मुख्यमंत्री पदासाठी हमेशा म्हणजे प्रत्येक वेळेला त्यांनी मुख्यमंत्री पदाची इच्छा बोलून दाखवलेली आहे. कारण चार वेळा म्हणले मी मुख्य उपमुख्यमंत्री राहिलोय, मला एकदा महाराष्ट्राची संधी मिळाली पाहिजे, या महाराष्ट्राचं मी भलं करायचं तसं संधी सोनं करायचं तसं मी करून घेईन. भाजपनं हे ओळखून आहेत, त्यांनी अजित पवारांना मुख्यमंत्री करतील अशी मला खात्री आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल आणि जर अजित पवार मुख्यमंत्री व्हायचे असेल तर मित्रांनो कमेंटमध्ये लिहा की अजित पवार मुख्यमंत्री झाले पाहिजेत महाराष्ट्राचे. इथपर्यंत माझा व्हिडिओ मित्रांनो बघत असाल ना तर या मराठी मराठी माणसाच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही समाचार महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. कारण का माझी भावना ही मी माझ्या कामात बसून मी व्यक्त करीत असतो, कारण का मला कुठला स्टुडिओ नाही, माझ्याकडे माझ्याकडे कुठलं इक्विपमेंट नाही, माझ्याकडे कुठलं, मी माझ्या कामात बसून काम करीत करीत मी माझं हे माझे विचार मांडत असतो. आणि ते विचार तुम्हाला कसं वाटतं ते मला व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा मित्रांनो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.